आता माझ्यासोबत आहे शतकवीर सन्मान सोहळ्याच्या मानकरी शुभांगी दिडवळ. नमस्कार मॅम.
नमस्कार मॅडम.
कसं वाटतंय आज तुम्ही शतकवीर सन्मान सोहळा अनुभवणार आहात?
खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे मी सांगू शकत नाही एवढं मला छान वाटतंय, कारण मी मागच्या वर्षी फ्रँचायझी मीटसाठी आले होते, त्यावेळेला ठरवलं होतं की आज मला शतकवीरचा सन्मान पुढच्या नेक्स्ट इयरला घ्यायचा आहे आणि तो मी मिळवलेला आहे. याचा मला खूप म्हणजे खूप आनंद होतोय. आणि खरं म्हणजे याचं श्रेय मी सगळं सक्सेस अबॅकसला देईल की त्यांनी एवढा छान प्लॅटफॉर्म घर बसल्या उपलब्ध करून दिलेला आहे.
वा.
Thank you so much.
तुम्ही इतर महिलांना काय सांगाल सक्सेस ॲबॅकसबद्दल आणि जर आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर सक्सेस ॲबॅकस कशी मदत करतं?
खरं सांगायचं झालं तर मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. मी एक महिला आहे. घर सांभाळून, घर बसल्या मुलांना सांभाळून, घरातील कामे म्हणा किंवा जबाबदाऱ्या ज्या असतात सर्व सांभाळून मी हा उद्योग माझा स्टार्ट केलेला आहे, बिझनेस सक्सेस अबॅकसचा. तर ज्या फ्रँचायझी ओनर सॉरी ज्या महिला आहेत की त्यांना हा बिझनेस करावासा वाटतो, तर त्यांनी कुठलीही मनामध्ये शंका न घेता जॉईन करावं, कारण याच्यातून तुम्हाला घर बसल्या एक मिळणारा जो आत्मसन्मान आहे तो खूप चांगल्या प्रकारे दिला जातो. आणि विशेष म्हणजे अर्थार्जनाचं जे साधन आहे, म्हणजे घरी बसून तुम्ही तुमचं घर कुटुंब सांभाळत सुद्धा ते पूर्ण करू शकता. त्यामुळं खूप खूप धन्यवाद.